नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS चौथीची परीक्षा या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण आजच्या व्हिडिओमध्ये विषय गणित आणि यामधील आजचा जो घटक आहे तो मूळ संख्या व संयुक्त संख्या यावर आधारित असणाऱ्या प्रश्नांचा आपण सराव या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला आता या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी स्क्रीनवरती असणारा जो पहिला प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी असा आहे की 1 ते 100 मधील एकूण संयुक्त संख्या किती, आणि याची उत्तरं देखील पर्यायामध्ये देण्यात आलेली आहेत. पर्याय क्रमांक 1 25, पर्याय क्रमांक 2 75, पर्याय क्रमांक 3 74, पर्याय क्रमांक 4 45. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 1 ते 100 मधील संयुक्त संख्या या ठिकाणी विचारलेल्या आहेत. आपणाला मूळ संख्या म्हणजे काय हे आपण शिकलेलो आहोतच की ज्या संख्यांचे विभाजक आहेत ती 1 आणि तीच संख्या, अशा ज्या संख्या आहेत त्या सर्व संख्या काय असतात, मूळ संख्या असतात आणि हे आपण याआधी पाहिलेलं आहेच. तर एकूण 1 ते 100 पर्यंत असणाऱ्या ज्या मूळ संख्या आहेत त्या मूळ संख्या एकूण आपण पाहिल्या होत्या त्या 25 आहेत. एकूण मूळ संख्या किती आहेत? 25. आपण पाठ देखील केल्या असाल. त्यानंतर आता 1 ही संख्या अशी आहे ती मूळ किंवा संयुक्त ह्या दोन्हीपैकी नाही. म्हणजे 1 हा अंक आहे त्याचा विभाजक फक्त एकच आहे, त्यामुळे ती मूळ नाहीच आहे आणि संयुक्त देखील नाही आहे. त्यामुळे आता या 25 आणि ही 1 अशा एकूण 26 संख्या ह्या बाजूला झाल्या. आता 1 ते 100 पर्यंतचे ज्या संख्या आहेत त्या एकूण 100 आहेत, त्यामधून या 26 आपण वजा केल्या तर उरतात फक्त 74, तर उरतात फक्त 74. आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 74 असं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, रंगवायचं आहे.
तर आपल्याला लक्षात आलं असेल की एकूण संयुक्त संख्या 1 ते 100 पर्यंत 74 आहेत. त्यानंतर मूळ संख्या आपण पाहिल्या त्या किती आहेत? 25 आहेत. आता इथे जर वाचताना जर आपली गडबड झाली तर कदाचित आपण या 25 पर्यायाला गोल करू शकतो, कारण मूळ संख्या एकूण 25 आहेत. किंवा हा जर एक आपल्या लक्षात आला नाही तर 75 या पर्यायाला देखील आपण गोल करू शकतो. तसं नाही, काळजीपूर्वक प्रश्न वाचा, त्याचा समजून घ्या, उत्तर त्याचं आपोआप आपल्याला मिळणार आहे. यानंतर यावर आधारित आपण पुढचा एक प्रश्न पाहूया. पुढचा या ठिकाणी प्रश्न असा आहे की पुढील संख्या मालिकेत एकूण मूळ संख्या किती आहे? तर ही जी संख्या मालिका आपल्याला देण्यात आलेली आहे तर या संख्या मालिकेत असणाऱ्या मूळ संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. आपण सुरुवातीपासून ते शोधूया. 75 ही संयुक्त आहे, 68 ही संयुक्त आहे, 97 ही मूळ आहे, 2 ही मूळ आहे, 28 ही संयुक्त आहे, 31 ही मूळ आहे, 69 ही संयुक्त आहे, 47 ही मूळ आहे, 45 ही संयुक्त आहे आणि 57 ही संयुक्त आहे. आता ह्या ज्या चार आपण संख्या पाहिल्या, ह्या चार संख्यांचे जर आपण विभाजक काढले तर विभाजक 1 आणि तीच संख्या येते. म्हणजे उदाहरणार्थ जर 2चं विभाजक 1 आणि 2, तसंच 97चे विभाजक 1 आणि 97, 31चे विभाजक 1 आणि 31, 47चे विभाजक 1 आणि 47. म्हणजे अशा असणाऱ्या ज्या संख्या आहेत या सर्व काय आहेत? मूळ आहेत. आणि या संख्या मालिकेत आपण शोधलेल्या संख्या एकूण आहेत फक्त 1, 2, 3 आणि 4. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर बरोबर आहे. लक्षात आलं का? यानंतर यावर आधारित आणखी एक जर असा आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर असा वेगळा प्रश्न आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्क्रीनवरचा पुढचा प्रश्न असा आहे, एक अंकी मूळ संख्यांची बेरीज किती आहे? प्रश्न खूप सोपा आहे. पर्याय देण्यात आलेले पर्याय क्रमांक 1 18, पर्याय क्रमांक 2 45, पर्याय क्रमांक 3 23 आणि पर्याय क्रमांक 4 17.
एक अंकी आपल्याला ज्या मूळ संख्या ज्या विचारलेल्या आलेल्या आहेत त्या एक अंकी मूळ संख्या विचारलेल्या आहेत. मग आता एक अंकी मूळ संख्यांची सुरुवात कुठून होते? तर 2, 3, 5 आणि 7. आता यांच्या व्यतिरिक्त ज्या संख्या आहेत म्हणजेच 4, त्यानंतर 6, 8, 9 हे जे अंक आहेत यांना 2पेक्षा विभाजक जास्त आहेत, त्यामुळं या संख्या ज्या आहेत त्या मूळ संख्या नाहीत, या संयुक्त संख्या आहेत. त्यामुळे आता आपल्याला सापडलेल्या ज्या संख्या आहेत त्या आहेत 2, 3, 5, 7. तर यांची काय विचारले आपल्याला? बेरीज, म्हणजे 2 अधिक 3 अधिक 5 अधिक 7, बरोबर. 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 5 17. म्हणजे एकूण या संख्यांची आलेली बेरीज जी आहे ती 17 आलेली आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर या ठिकाणी आहे. काळजीपूर्वक असे प्रश्न आपण हाताळायचे आहेत, कारण एखादा संख्या जरी आपली या ठिकाणी घ्यायला चुकली तर उत्तर या ठिकाणी चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजीपूर्वक अशा प्रकारचे प्रश्न मित्रांनो आपण सोडवायचे आहेत. पुढचा अशाच प्रकारचा आणखी एक थोडासा वेगळा प्रश्न आपण पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरचा प्रश्न पाहूया. तर प्रश्न असा आहे, 11 ते 20 मधील मूळ व संयुक्त संख्यांची बेरीज यातील फरक किती? काय प्रश्न आहे? प्रश्न साधा आहे. 11 ते 20 या संख्यांमधील मूळ आणि संयुक्त संख्या यांची बेरीज आणि त्यांच्यातला फरक विचारला आहे. तर आधी पहिल्यांदा आपण काय करूया, यातील मूळ संख्या बाजूला काढूया. तर मूळ संख्या 11 ते 20 मधले आहेत 11, त्यानंतर 13, त्यानंतर 17 आणि 19. यानंतर आपण संयुक्त संख्या आपण बाजूला काढूया. संयुक्त संख्या, संयुक्त संख्या आहेत 12, 14, 15, 16, 18 आणि 20. ठीक आहे. तर या संख्या आपण आता बाजूला केलेल्या आहेत. आता यांची काय करायची आहे? बेरीज. तर या ठिकाणी आपण 11 अधिक 13 अधिक 17 अधिक 19 यांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज या ठिकाणी मित्रांनो येते 60. त्यानंतर 12 अधिक 14 अधिक 15 अधिक 16 अधिक 18 अधिक 20 यांची जर बेरीज केली तर ती येते 95. आता या दोघांच्या बेरजेतला आपल्याला काय विचारलेलं आहे? फरक. फरक म्हटल्यानंतर आपण काय करतो तर मित्रांनो त्या ठिकाणी आपण वजाबाकी करतो. त्यामुळं 95 वजा 60 आणि याचं उत्तर मित्रांनो आहे पहा बरं 35. म्हणजेच मूळ संख्यांची बेरीज 60, संयुक्त संख्यांची बेरीज 95 आणि या दोघांमधला फरक 35. तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यामुळे 1 हा पर्यायाचं वर्तुळ जे आहे ते आपण रंगवायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आपणही प्रश्न तयार करू शकतो मित्रांनो. बघा, 21 ते 30 मधील मूळ व संयुक्त संख्यांची बेरीज यातील फरक किती, किंवा अन्यही समविषम संख्यावर आधारित देखील आपण करू शकतो. पुढच्या भागात आपण जे काही व्हिडिओ पाहणार आहोत, वर्गसंख्या, त्रिकोणी संख्या यांचाही संबंध आपण या ठिकाणी घेऊ शकतो. अशा प्रकारचे आपण स्वतःही प्रश्न तयार करून त्याची उत्तरं जर शोधली तर खऱ्या अर्थानं आपला शिष्यवृत्ती परीक्षा दृष्टिकोनातून एक वैचारिक पातळीवर किंवा एक आपली तार्किक क्षमता जी आहे त्यावर आधारित आपण प्रश्न स्वतःही तयार करू शकतो आणि याचा आनंद देखील आपल्याला घेता येईल. आपल्या संकल्पना देखील या दृष्टिकोनातनं क्लिअर होत जातील. ठीक आहे, तर आपण यानंतर यावर आधारित आणखी एक अशाच प्रकारचा प्रश्न पाहूया. तर मित्रांनो, स्क्रीनवर असणारा एक प्रश्न पाहूया आपण. पुढील संख्या मालिकेतील अंकांची अदलाबदल केल्यास मूळ संख्या किती तयार होतील? प्रश्न नीट समजून घ्या. तर ही जी संख्या मालिका दिलेली आहे या संख्येतील जे प्रत्येक संख्येतील अंक आहेत त्याची अदलाबदल करायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे, आता उदाहरणार्थ इथे 75 ही जी संख्या आहे, बरोबर, तर याचं काय करायचं आपल्याला अदलाबदल करायची, म्हणजे एककच्या ठिकाणी दशकाचा अंक लिहायचा, दशकाच्या ठिकाणी एककाचा अंक लिहायचा. तर असं आपल्याला करायचं आहे आणि ते केल्यानंतर त्यामध्ये असणारे आपल्याला मूळ संख्या, नवीन तयार होणाऱ्या मूळ संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. आता या संख्या मालिकेचा जर आपण विचार केला तर या संख्या मालिकेमध्ये मित्रांनो काय आहेत ती की ज्या संख्या आहेत त्याच्यामध्ये देखील काही मूळ संख्या आहेत, तुमची फसण्याची शक्यता आहे. आपण नीट प्रश्न जर हा हाताळला तर या प्रत्येक अंकाची आपल्याला काय करायचे, अदलाबदल करायची. म्हणजे 75 या संख्येची जर आपण अदलाबदल केली अंकांची तर ती 57 अशी होते, बरोबर. तर हे आपल्याला करायचं आहे आणि त्यातून तयार होणाऱ्या नवीन ज्या मूळ संख्या आहेत त्या शोधायच्या आहेत. मग चला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण पहिली 75 आहे ती होणार 57, दुसरी 17 आहे ती होणार 71, तिसरी 31 आहे ती होणार 13, चौथी 53 आहे ती होणार 35, 34 आहे 43, पुढची संख्या 45 आहे ती होणार 54, पुढची 48 आहे ती होणार 84, पुढची 16 आहे ती होणार 61, 89 आहे ती होणार 98, 92 आहे ती होणार 29 आणि 46 आहे ती होणार 64. ठीक आहे. तर या ठिकाणी या आपण संख्यांची काय केले, अदलाबदल केलेली आहेत. आता यामध्ये असणारे आपण आता मूळ संख्या शोधायची आहेत. 57 संयुक्त आहे, 71 मूळ आहे, 13 मूळ आहे, 35 संयुक्त आहे, 43 मूळ आहे, 54 संयुक्त आहे, 84 संयुक्त आहे, 61 मूळ आहे, 98 संयुक्त, 29 मूळ आहे, 64 संयुक्त. ठीक आहे. आता आपण 11 संख्या ज्या होत्या आपल्या संख्या मालिकेत त्या 11च्या 11 संख्यांची आपण अदलाबदल करून तयार होणाऱ्या ज्या नवीन मूळ संख्या आहेत त्या देखील आपण शोधल्या आहेत आणि त्या एकूण आहेत 1, 2, 3, 4 आणि 5, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि ते या ठिकाणी आपण अशा पद्धतीने काय करायचं आहे, वर्तुळ त्याचा रंगवून घ्यायचा आहे काळजीपूर्वक आणि वर्तुळाच्या बाहेर अजिबात जायचं नाही, याची काळजी आपण नीट घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा एक प्रश्न जरा वेगळ्या पद्धतीचा होता तो आपण हाताळलेला आहे. तर शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण आज मूळ संख्या आणि संयुक्त संख्या यावर आधारित अशा विविध प्रश्नांचा आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, त्याचं सविस्तर असं मार्गदर्शन पाहिलेलं आहे. तर अशाच प्रकारचे प्रश्न आपण तयार देखील करायचे आहेत आणि ते सोडवायचे आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण पुढच्या काही भागांमध्ये आणि इतरही काही शैक्षणिक व्हिडिओंचे नोटिफिकेशन हे आपण मिळवा आणि पुन्हा एकदा आपण सहभागी झालात त्याबद्दल मी आपणास धन्यवाद देतो आणि पुढील ही भागामध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.